सर्वांना shree Swami Samarth. हाय नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज लक्ष्मी कुबेर पूजन, तर लक्ष्मीपूजन होतं. सर्वांना सर्वप्रथम दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांची दिवाळी खूप छान आनंदात आणि सुख समृद्धीची आणि भरभराटीची जाओ ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना करते. तर बघा, बलीच्या बंदिवासातून माता लक्ष्मीची सुटका लक्ष्मीकारक व्रतांपैकी एक म्हणजे लक्ष्मीपूजन. तर इथे आपल्याला सकाळी सकाळी जे काही कमलगट्ट्यांची सेवा केलेली होती अमावस्येपर्यंत त्याचाच होम जाळायचा होता. त्यासाठी मी सुद्धा सकाळी देवपूजा वगैरे आवरून घेतली, हार वगैरे होते ते सर्व काही लावून घेतले देवघराला, गाडींना, बाकी दरवाजांना वगैरे. आणि इथे मग नंतर देवपूजा झाल्याच्या लगेचच मी होम जाळायला घेतला, कारण दिवसभरामध्ये लक्ष्मीपूजन असल्यामुळे जराही वेळ नव्हता, खूप सारी गडबड होणार होती, म्हणूनच म्हटलं सकाळी सकाळीच आणि हे सकाळीच करायचं असतं. इथे आपल्याला स्वामी समर्थ मंत्राची एक माळ घ्यायची होती आणि त्याच्यानंतर बाकीच्या ज्या काही सेवा होत्या त्या घ्यायच्या होत्या आणि त्याच्याने स्वाहाकार म्हणजे 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून स्वाहाकार करायचा होता आणि नंतर कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणायचा होता, जो की आपण सेवेमध्ये म्हटलेला आहे, कारण हे कमळगट्ट्याचे 16 मणी असल्यामुळे याप्रमाणे आपल्याला स्वाहाकार करायचा होता. तर मी सुद्धा छान अशी सेवा केली, स्वाहाकार केला आणि नंतर जी काही वेळ होणार होती ती म्हणजे लक्ष्मीपूजनाची, म्हणूनच लवकरच स्वयंपाकाला सुद्धा लागले. दुपारी सगळा काही स्वयंपाक वगैरे, रांगोळ्या वगैरे जे काही होतं ते सर्व काही काढून घेतलं. पूजेची मांडणी सुद्धा छान करून घेतलेली होती आणि आता तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. आणि देवघराला सुद्धा हार वगैरे लावला, देवघर सुद्धा छान दिसत होतं. आणि जे काही आपले पहिली पूजेचं असतं ते म्हणजे असतं आपलं लक्ष्मी म्हणजे तुळशी पूजन. सुरुवातीला आपण मांडणी वगैरे करून घेतो, जी काही पावलं आहेत गाईची आणि लक्ष्मीची ती सुद्धा काढून घेतो. त्याच्यानंतर तुलसी पूजनाला सुरुवात होते. तर आपल्याला सुरुवातीला तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून हळदी कुंकू अक्षदा व फुले अर्पण करायची असतात, म्हणजेच तिची पंचोपचार पूजा करायची असते. तुळशीजवळ या 5 ते 6 दिवस तरी गाईच्या तुपाचा दिवा लावला गेला पाहिजे आणि जो की मी लावत होते. त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षदा धूपदीप ओवाळून खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला तुळशीला व्हायचा असतो. याच्यानंतर तुळशीचा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा असतो. तुलसी सर्व व्रतांना महापातक नाशिनी, अपवर्ग प्रदे देवी वैष्णवांना प्रिय सदा, सत्ये सत्यवती चैव त्रेताया मानवी तथा द्वापरे चावती नारसी वृंदात्व तुलसी कली. याप्रमाणे आपल्याला तुलसी स्तोत्र म्हणायचं होतं आणि हा तुलसीचा जो काही मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळा म्हणायचा होता. ओम ही क्ली ए वृंदावनेय स्वाहा, ओम ही क्ली ए वृंदावनेय स्वाहा, याप्रमाणे तुलसीचा मंत्र 11 वेळा म्हणायचा होता. त्याच्यानंतर आता इथे सुद्धा तेच चाललेलं आहे, तुळशीची पूजा वगैरे. त्याच्यानंतर केरसुनीच्या रूपामध्ये श्री लक्ष्मीचे गृहप्रवेशचं जे काही पूजन असतं ते सुद्धा आपल्याला करायचं होतं. आपण जी काही नवीन लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुनी घेतो तिला आपल्याला पूजेच्या मध्ये जे काही केरसुनी आपण आणतो तिला गंध, अक्षदा, हळद, कुंकू व फुले अर्पण करायची असतात. छान अशी तिची सुद्धा पंचोपचार पूजा करून तिला आपल्याला मूळ ठिकाणी घेऊन जायचं असतं, जे की आपल्या लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी, ज्या तिथे आपल्याला ऑलरेडी एका लाल कापडावर स्वास्तिक काढायचं सांगितलेला होता. ही जी काही पूजा तुम्हाला सांगते आहे किंवा मी जी काही पूजा केलेली आहे ती आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील आहे. त्याच्यामुळे केंद्रात जाणाऱ्या प्रत्येकाने अशीच पूजा केलेली असणार. बऱ्याच महिलांनी काही काही वेगळं वेगळं सुद्धा ठेवलेलं असतं किंवा ठेवलेलं होतं, पण ह्याच पद्धतीने जर पूजा केली तर आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणूनच इथे सुद्धा आम्ही केरसुनीची पूजा करून घेत आहोत. त्याच्यानंतर द्वारपूजन करायचं असतं. द्वारपूजनावर आहोंनी छान असं जे काही यंत्र आपल्याला सांगितलं होतं काढायचं ते सुद्धा आहोंनीच काढलेलं होतं. त्याच्यानंतर मी पावलं वगैरे काढून घेतलेली होती. तर जे काही यंत्र काढलेलं होतं यंत्राची सुद्धा आपल्याला पूजा करायची होती. त्याच्यानंतर प्रवेशद्वाराची म्हणजे उंबरठ्याची पूजा करायची असते, कारण उंबरठ्यापासूनच आधी तुलसी पूजन आणि नंतर उंबरठ्यापासून आपल्याला पूजनाला सुरुवात होत असते. सर्वप्रथम काय जे काही वस्तू आपल्या घरामध्ये येतात किंवा व्यक्ती येतात, पैसा येतो, ते सर्वप्रथम उंबरठ्यावरून येत असतो. नकारात्मकता, पॉझिटिव्हिटी ज्या काही गोष्टी आहे, नकारात्मक वातावरण सुद्धा उंबरठ्यावरून येत असतं. म्हणूनच आपण तिथे छान असं अमावस्येच्या दिवशी हळदीचं लेपन करत असतो. म्हणूनच इथे सुद्धा सर्वप्रथम उंबरठ्यावर स्वास्तिक काढलेला होता आणि त्या स्वास्तिकची आपल्याला पूजा करायची होती. प्रवेशद्वारावर आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून छान पूजा करायची होती. श्री गणेश, कुलस्वामिनी, shree Swami Samarth महाराजांचा जय जयकार करत आपल्याला केरसुनी घरात आणायची होती आणि छान असा तिचं स्वागत करायचं होतं. पूजेच्या ठिकाणी आपल्याला बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी ठेवायची होती. त्याच्यानंतर आपल्याला पुढचं पूजन जे काही होतं ते करायचं होतं. आम्ही सुद्धा इथे आपल्या कुलदेवतेचा आणि स्वामी महाराजांचा जय जयकार करून गणेशाचं पूजन करून इथे केरसुनी आम्ही घरात घेतलेली होती आणि आहोंनी इथे जे काही यंत्र काढलेलं होतं त्याची सुद्धा छान अशी पूजा करून घेतलेली होती.
त्याचप्रमाणे आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा इथे कुलदेवतेचा फोटो, महाराजांचा फोटो सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा मूर्ती ठेवू शकतात. नंतर आपल्या लक्ष्मी मातेचा फोटो, भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा फोटो आणि कुलदेवतेसाठी जे काही नारळ असतं आपण कलश मांडणी ती सुद्धा केलेली होती. स्त्रीयंत्र ठेवलेलं होतं, कुबेर यंत्र सुद्धा ठेवायचं होतं. त्याच्यानंतर पैसे ठेवायचे होते, गणपती बाप्पा एकाकडे शंख ठेवायचा होता, एकीकडे घंटी ठेवायची होती आणि सुरुवातीला आपले गजलक्ष्मी जे की आपल्या माता लक्ष्मीच्या अवतीभोवती असतात. त्याच्यानंतर छान अशी पूजा मांडणी करून घेतली होती. आजूबाजूला रांगोळी काढली आणि रांगोळीनेच तर मात्र सर्व पूजांना जी काही असते ती शोभा येत असते. बघा, सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरातील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करून घ्यायची असते. श्री स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं असतं. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा असतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर जे काही आहे आपलं ते पूजेला सुरुवात होते. सर्वप्रथम आपल्याला भगवान श्री विष्णूंच्या 24 नावांपैकी 3 नावांनी पाणी प्राशन करायचं असतं. हातावर पाणी घ्यायचं असतं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः याप्रमाणे आपल्याला पाणी प्राशन करायचं असतं. नंतर आपल्याला हात जोडून पुढील नावे जी काही आहे बाकीची 24 ती म्हणायची असतात. त्याच्यानंतर प्राणायाम करायचं असतं आणि नंतर आपल्याला गायत्री मातेची जे काही मंत्र असतात ते म्हणायचे असतात. गायत्री मातेचा मंत्र म्हणायचा असतो जेव्हा आपण प्राणायाम करत असतात. त्याच्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो जो की आपल्याला मेन असतो पूजेमध्ये. संकल्प करत असताना मी या या गोत्रातून उत्पन्न झालेली आहे, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील व माझ्या कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी, अप्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षण राहण्यासाठी, तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावली निमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूती निर्विघ्नेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, घंटी, शंख, घंटी, धूप, दीप, धूप प्रज्वलित करीत आहे, त्यांचं पूजन करीत आहे. असा संकल्प म्हणून आपल्याला ते पाणी सोडायचं असतं. संकल्प करीत असताना हातामध्ये अक्षता आणि फूल घ्यायचं असतं. बघा, आपण आपल्या घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी कलशाची सुद्धा स्थापना केली जाते, पूजन केले जाते. बऱ्याच महिला ह्या पूजेमध्ये नारळ ठेवत असतात, पण आम्ही कलश ठेवलेला आहे. तुम्ही कलश सुद्धा ठेवू शकतात किंवा नारळ सुद्धा, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
त्याच्यानंतर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करायचं होतं. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा होता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा. याच्यानंतर आपल्याला 1 किंवा 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं होतं. नंतर छान अशी बाप्पांची मूर्ती पुसून जागेवर ठेवायची होती. हळद, कुंकू, अक्षदा, लाल फूल बाप्पांना व्हायचं होतं. त्यानंतर पूजेसाठी जो काही दिवा लावलेला होता त्याचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं होतं. दिव्याला सर्वप्रथम हळद, कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं होतं. त्याच्यानंतर शंखाचे पूजन झाल्याच्या नंतर आपल्याला पुढील पूजन जे होतं ते की आपले कुलदेवतेची टाक. आपल्याकडे जर कुलदेवतेची टाक नसेल तर आपण कुलदेवतेचा फोटो ठेवलेला होता, त्याला सुद्धा आपल्याला छान पुसून त्याची पंचोपचार पूजा करून त्याला हळद, देवीला हळद कुंकू व्हायचं होतं, फूल व्हायचं होतं किंवा हार अर्पण करायचा होता. त्याच्यानंतर म्हणजे लक्ष्मीपूजन करायचं होतं. लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला ध्यान मंत्र म्हणायचा होता. त्याच्यानंतर श्री लक्ष्मीनारायण पूजन होतं. त्याच्यानंतर श्री कुबेर यंत्राचं पूजन होतं. या सर्वांचे आपल्याला छान ध्यान मंत्र म्हणायचे होते. याच्यानंतर श्री चक्रराज यंत्राचं पूजन होतं. तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल किंवा स्त्री यंत्र नसेल तर ज्याप्रमाणे आपण कोजागिरी पौर्णिमेला ज्या सुपाऱ्या वापरल्या होत्या ना, त्या सुपाऱ्या आपल्याला आजच्या पूजनमध्ये ठेवायचं होतं. आमच्याकडे यंत्र होते म्हणून मी छान असं यंत्र वगैरे ठेवलेले होते. याच्यानंतर आपल्याला श्री लक्ष्मीला प्रार्थना करायची होती. तर बघा, त्रैलोक्य पूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथा त्वचा कृष्णे तथा भवमयी स्थिरा कमला चंचला लक्ष्मी चला भूती हरप्रिया पद्या पद्यालया समगुच्छे श्रीपद्यधारिणी धनदायो नमस्तभ्यो निधी पद्यदीपायच भूत भुव तुत्व प्रसादत्मे धनधान्यादी संपदा. याप्रमाणे आपल्याला लक्ष्मीचं प्रार्थना म्हणायची होती. याच्यानंतर आपण जी काही नवीन वर्षाची दिनदर्शिका कॅलेंडर घेतलेलं आहे ती सुद्धा आपल्याला पूजेच्या मांडणीच्या बाजूला ठेवायची होती. त्याला सुद्धा गंध, अक्षदा, फुल अर्पण करायचं होतं. दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवलेला होता, याच्यातला आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं होतं, क्षमा प्रार्थना म्हणायची होती. त्यानंतर केंद्रातील क्रमानुसार आपल्याला संध्याकाळच्या सर्व आरत्या करायच्या होत्या. गणपतीची आरती, देवीची आरती, पूजेच्या समाप्तीनंतर आपल्याला तीर्थ जे काही आपलं अभिषेकाचं तीर्थ होतं ते पूर्ण घरात शिंपडायचं होतं. याच्यानंतर आपल्याला आरत्यांमध्ये गणपतीची आरती, आपल्या देवीची आरती, महाराजांची आरती, संध्याकाळच्या ज्या काही आपल्या 5-6 आरत्या असतात, गायत्री मातेची आरती, या सर्व काही आरत्या म्हणायच्या होत्या. हे लक्ष्मीकारक महत्त्वपूर्ण व्रत असल्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून सामूहिक पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त सेवा या दिवशी करायची होती. तर काय सेवा करायची होती, तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक माळ shree Swami Samarth मंत्र श्री ऋणनाशक गणेश मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ, विष्णू गायत्री मंत्र एक माळ, कुबेर मंत्र एक माळ, गीतेचा 15वा अध्याय एक वेळा, गीतेची 18 नावे एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र एक वेळा, श्री रामरक्षा एक वेळा, श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र एक वेळा आणि क्षमा प्रार्थना आपल्याला म्हणायची होती एक वेळा. तर याच पद्धतीने आपल्याला या सर्व सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी करायच्या होत्या. त्याच पद्धतीने ज्यांनी ज्यांनी दीपावली संच घेतलेला होता यांना सुद्धा दीपावली संचामध्ये कुबेर पोटली मिळालेली होती. त्या कुबेर पोटलीवर सेवा करून ती रात्रभर तिथेच ठेवायची होती आणि सकाळी उठल्यावर आपल्या कपाटात ठेवायची होती, ज्या ठिकाणी आपण पैसे वगैरे ठेवतो. तर त्याच पद्धतीने बघा, किंवा ज्यांनी घरच्या वस्तू वापरून सुद्धा कुबेर पोटली बनवलेली असेल यांना सुद्धा तिच्यावर सेवा करायची होती आणि मी सुद्धा या सर्व सेवा 12 पर्यंत करून घेतलेल्या होत्या. तर त्यावर सुद्धा एक माळ shree Swami Samarth मंत्र, एक माळ shree Swami Samarth मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र आणि एक माळ कमलात्मक मंत्र या पद्धतीने सेवा करून एक किंवा 16 वेळा श्रीसुक्तांचं पाठ करायचा होता. मी 16 वेळा केलेला होता आणि हे सर्व करून झाल्यानंतर कुबेर पोटली तिथेच ठेवलेली होती. बघा, दिवसभराचं बरंचसं काम होतं जे की रात्री 12 पर्यंत कंटिन्यू सुरू होतं, कारण पूजा झाली त्याच्यानंतर सर्वीकडे दिवे लावले, नंतर खाली गेलो, गाड्यांची वगैरे पूजा वगैरे करून घेतली, त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि पुन्हा अजून ज्या काही सेवा बाकी होत्या माझ्या कुबेर पोटलीच्या किंवा अजून बाकीच्या त्या सेवा केल्या, कारण 12 वाजेपर्यंत घरातील सर्व दारे खिडक्या आपल्याला सुरूच ठेवायच्या होत्या. जे काही लक्ष्मी पूजनासाठी वेगळे दिवे आणलेले होते ते सुद्धा लावलेले आहेत, ते सुद्धा आता तुम्हाला पुढे दाखवते. आणि ज्या काही मी या पंत्या घेतलेल्या होत्या त्या सर्व पंत्या पूर्ण घरामध्ये मात्र आजच्या दिवशी छान असा उजेड झालेला होता. तर आपण हा दीपोत्सव छान असा वसुबारसपासून लावत आहेत. सर्वीकडे घरामध्ये अगदी आनंदी वातावरण आहे. दिवे लावल्याच्या नंतर छान असा प्रकाश पडतो आणि देवीला सुद्धा तीच एक प्रार्थना असते का माझ्या आयुष्यात देखील छान असे प्रकाशाचे किरण मात्र येऊ दे. त्याच पद्धतीने सगळीकडे जिथे जिथे मला लावायचे होते तिथे तिथे आहोंनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून छान दिवे वगैरे लावले. कितीही काही करा तरीही कितीही मॅनेजमेंटने कामं केली ना तरी पूर्ण दिवस मात्र कामामध्ये जातो, कारण हे सणवार यासाठीच असतात का आपल्याला छान छान दिवे लावा, तयार व्हा, पण सेवासुद्धा करा. आणि अशा पद्धतीने आम्ही लक्ष्मीपूजन केलेलं होतं, कारण हे दिवे मी डीमार्टवरून आणलेले होते. याच्या आजूबाजूला अजून 2 दिवे होते जे की आहोंनी महाराजांसमोर ठेवायसाठी आणलेले होते आम्ही. तर आहोंनी आधीच महाराजांसमोर देवघरासमोर ठेवलेले होते. त्याच्यानंतर हे लक्ष्मीपूजनसाठी मी 4 दिवे घेतलेले होते, कारण 12 पर्यंत तरी दिवे चालले पाहिजे. आणि आमचे हे दिवे जे रेडीमेडवाले होते, बाकीचे पूर्ण म्हणजे जे तेलाचे होते ते 12 पर्यंत चाललेच, पण जे रेडीमेडवाले होते ना ते कमीत कमी सकाळी 3 वाजेपर्यंत चाललेले होते. आणि एक दिवा मी मोठा सुद्धा भरून ठेवलेला होता, समई लावलेली होती, ती सुद्धा 2-2:30-3 पर्यंत चालली.
यासाठीच मी सुद्धा छान असं व्यवस्थित बघा इतकं सुंदर दिसत होतं ना. लक्ष्मीपूजन झाल्याच्या नंतर घराचं वातावरण, पूजा झाल्याच्या नंतर आरत्या म्हटल्या आणि घराचं वातावरण, दिवे लावले तेव्हा इतकं सुंदर झालं होतं. तर अशा पद्धतीने छान असं लक्ष्मीपूजन केलं, ज्याप्रमाणे आपल्याला केंद्रात सांगितलेलं होतं. अगदी छोटंसं असतं, मात्र पूजाही बराच वेळ चालते, कारण स्तोत्र, मंत्र, प्रार्थना, संकल्प सगळ्या सेवा आपल्याला छान कराव्या लागतात. हे जे दिवे होते ना, हे आणलेले होते आहोंनी आणि हे सुद्धा आहोंनी इथे ठेवलेले होते. हे सुद्धा आम्ही डीमार्टवरूनच घेतलेले होते. तर याच पद्धतीने मी सुद्धा जे काही डीमार्टचे अजून रेडीमेड दिवे होते ते आम्ही इथे रांगोळीवर ठेवण्यासाठी आणलेले होते. हे सुद्धा बऱ्याच वेळ चाललेले रात्रभर. तर अशा पद्धतीने मी सुद्धा अगदी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली होती, कारण कामाच्या गडबडीमध्ये मोठी रांगोळी काढणे शक्य झाली नसती. प्लस इथे पॉईंट असा होता का इथे जागा खूप कमी असल्यामुळे मला तुळशी सुद्धा मध्येच घ्यावी लागली होती, कारण लिफ्टचा दरवाजा जर ओपन केला ना तर येणाऱ्याचा सुद्धा तिला धक्का लागू शकतो किंवा पाय लागू शकतो. याच्यासाठी आहो बोलले का आपण मध्येच घेऊ आणि मधूनच आम्ही पूजा केली. रात्रभर मात्र 12 वाजेपर्यंत आमचा दरवाजा ओपनच होता. तर अशा पद्धतीने सर्वीकडे जे काही होते ते दिवे वगैरे लावून घेतले होते आणि हेच दिवे मी आणलेले होते रांगोळी ठेवण्यासाठी. तर अशा पद्धतीने छोटीशी रांगोळी सुद्धा काढून घेतलेली होती. आणि कमळाचं फुल बघा, कारण मी आज सर्वीकडे कमळच काढलेले होते. तुम्ही जर बघितलं किंवा ऑब्झर्व केलं तर रांगोळी सुद्धा आमची कमळाच्याच फुलांची होती आणि साईडला सुद्धा मी कमळाचेच जे काही होते छोटे छोटे फ्लावर्स ते काढून घेतलेले होते, जास्वंदी काढलेली होती आणि रांगोळी सुद्धा छान कमळाची काढलेली होती, कारण माता लक्ष्मीला सर्वात जास्त कमळाचं फुल प्रिय आहे. मग आपण तिला 108 किंवा 1008 कमळ आपण अर्पण करू शकत नाही, म्हणून जेवढं जमेल तेवढ्या सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या होत्या, जेणेकरून वर्षातून खूप मोठा दिवस हा आपल्यासाठी असतो, तो म्हणजे दीपावली. तर अशा पद्धतीने सुंदर अशी रांगोळी काढलेली होती आणि हे जे दिवे लावलेत ना त्याच्यानंतर बघा रांगोळी तितकी छान दिसत होती, कलर कॉम्बिनेशन सुद्धा छान होतं रांगोळीचं. सो तुम्हाला रांगोळी वगैरे कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि इथे सुद्धा मी 3 रांगोळ्या काढून घेतलेल्या होत्या, लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म आणि गोपद्म. त्याच्यानंतर महाराजांसमोर सुद्धा दिवे लावलेले होते, रांगोळ्या काढलेल्या होत्या, हार वगैरे लावलेला होता आणि इथून गायीची पावले काढलेली होती, कारण आजूबाजूने गायीची पावले काढायची असतात आणि मधून लक्ष्मीची पावले. तर या पद्धतीने मी मधोमध कुंकवाने लक्ष्मीची पावले काढलेली होती आणि आता पूजा सुद्धा दाखवते का छान अशी पूजा झालेली होती. सो तुम्हाला आमचं लक्ष्मीपूजन कसं वाटलं नक्की कमेंट्स करून मला सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान daily vlogs आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. तर इथे मी जो काही नैवेद्य वगैरे केलेला होता तो सुद्धा आधी ठेवून दिलेला होता. त्याच्यानंतर फराळाचं जे काही बनवलेलं होतं ते सुद्धा साईडला ठेवायचं होतं आणि जे 4 दिवे आणले होते ते आजूबाजूला ठेवले. महालक्ष्मी नमः आणि गायत्री आणि गोपद्माची छान अशी रांगोळी आजूबाजूला काढलेली होती आणि अगदी छोटंसं हे पूजा मांडणी होती, पण लक्ष्मीपूजन छान झालेलं होतं. अगदी मन प्रसन्न, घर प्रसन्न.
असं वाटत होतं का हा दिवस संपूच नको, मात्र लवकरच 12 वाजले आणि दारे खिडक्या सुद्धा बंद केली. जी काही कुबेर पोटली ठेवलेली आहे ना दिव्याच्या मागे, तिच्यावर सुद्धा छान अशा सेवा मी रात्रीच करून घेतलेल्या होत्या. आणि वरती सुद्धा मी इथे कुलदेवीचा कळस भरलेला होता, त्याला सुद्धा छान असा गजरा वगैरे अर्पण केला, त्याचं सुद्धा पूजन केलेलं होतं. आणि इथे कमळाचे फुलं वरती होते, ते लावलेले होते आणि त्याच्याने छोटंसं जे काही होतं ते डेकोरेट केलेलं होतं, कारण इथे लाइटिंग वगैरे लावायला अजिबात जागा नव्हती, म्हणून अगदी साधं आणि सिंपल पद्धतीने आम्ही केलं. जे काही वस्त्र आणलेलं होतं ते सुद्धा लक्ष्मीपूजनसाठी नवीनवालं ते टाकलं. नंतर जे काही तुम्हाला छोटे छोटे लुकझुकचे लाईट्स दिसत होते ना, ते आम्ही यात्रेतून आणलेले होते पूजनासाठी. सो अशा प्रकारे जे जे काही फोटोज काढले ते सुद्धा मी लास्टमध्ये पिक ॲड केलेले आहे, ते सुद्धा बघा. आणि माझी साडी कशी वाटते किंवा आम्ही दोघं कसे वाटतोय, पूजा वगैरे कशी झाली, रांगोळी तुम्हाला कशी वाटली आणि पूजा आवडली का ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्यासारखं तुमचं सुद्धा जीवन सुख समृद्धी आणि आरोग्य आणि भरभराटीचं जावो. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Thank you.